नमस्कार, मी सायली आणि तुम्ही पाहत आहात Marathi Bookshelf. आज मी घेऊन आली आहे गुरू ठाकूर यांची एक मोटिवेशनल कविता, आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, आता ये 72. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही. शेवटच्या चार ओळी लक्षपूर्वक ऐका, खूप छान असं विचार त्यातनं मांडला आहे. करून जावे असेही काही दुनियेतुनी या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.